मी मागणी करतो की इथं त्या पोलिसांवर तत्काळ निलंबित केलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावर atrocity खाली गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि या प्रश्नासंदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधानसभेत खोटं सांगितलं. त्यांनी विधानसभेत सांगितलं की मृत्यू झालेला आहे, हा मारहाणीने झालेला नाही आहे, तर हृदयविकाराने मृत्यू झालेला आहे. तर फडणवीसांनी यांनी माफी मागितली पाहिजे की आता मेडिकल अहवाल आलेला आहे, तुम्ही मेडिकल अहवाल आला नसताना देखील तुम्ही असं म्हणता की त्याचा मृत्यू, म्हणजे थोडक्यात सभागृहाचे जे सभासद आहेत, जे आमदार, त्यांची दिशाभूल करण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. तर मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली पाहिजे. आणि या प्रकरणामध्ये आता आपल्याला दिसतंय की लॉंग मार्चचे सगळे जे सहकारी कार्यकर्ते होते हे मुंबईच्या दिशेने निघाले होते आणि मुंबईमध्ये ठाणे असेल, मुंबई असेल, नाशिकपासून पुढच्या सगळ्या भागामध्ये या लॉंग मार्चला पाठिंबा देण्यासाठी ज्या तऱ्हेने वातावरण तयार होत होतं त्या वातावरणाची भीती या सरकारला वाटली आणि म्हणूनच सुरेश धस यांच्या माध्यमातून आणि एक मंत्री बोर्डीकर यांच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि या प्रकरणामध्ये खरं लॉंग मार्च करणाऱ्यांचा आम्ही दोष देणार नाही, त्यांचे हे सगळे नवीन लोक आहेत, त्यांना त्याची राजकारणातली नीटसं हे नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना फसवून त्यांची फसवणूक केली गेली असावी असं आमचं मत आहे. आजही somnath suryavanshi ची आई ह्या ठाम आहेत आणि त्या म्हणतात की माझ्या मुलाला न्याय मिळेपर्यंत मी संघर्ष करत राहणार आहे आणि मला आम्ही प्रयत्न करणार आहोत आगामी काळामध्ये. आता इथे बसलेले आम्ही सगळे जे लोक आहोत तर आम्ही प्रयत्न करणार आहोत की मराठवाड्यातल्या प्रमुख कार्यकर्ते जे आहेत, जे दलित अधिकार आंदोलन असेल, C P I, C P M, C P I M L आणि इतर वेगळ्या संघटनांशी संबंधित कार्यकर्ते आहेत आणि आंबेडकरी कार्यकर्ते, यांच्यासोबत आम्ही लवकरात लवकर मराठवाड्यामध्ये एक बैठक घेऊ आणि त्या दृष्टीने पुढचा कार्यक्रम जो आहे आंदोलनाचा असेल किंवा इतर जे काही कार्यक्रम असेल ते आम्ही जाहीर आता लवकर जाहीर करू. आणि आता हा अहवाल आज मुद्दाम आपल्यासमोर ठेवलेला आहे की या अहवालातून स्पष्ट होतंय, सरकारला जर हिंमत असेल सरकारने सांगावं. आजही आता मगाशी इथे ॲडव्होकेट अभय टाकसाळे यांनी सांगितलं की पोस्टमॉर्टम रिपोर्ट येऊन देखील त्याची कॉपी, म्हणजे मृत आईला कॉपी मिळण्याची त्याला त्याचा तिचा हक्क आहे, तिचा मुलगा गेलेला आहे, पण अजून देखील पोलीस त्यांना कॉपी देत नाही, म्हणजे पोलीस काहीतरी दडपायचा प्रयत्न करतायत हे स्पष्ट होतंय. आणि आपण आपण बघतो की बदलापूरच्या प्रकरणात काय घडलेलं आहे. बदलापूरच्या प्रकरणामध्ये देखील त्या त्याच त्यांनी दबाव आणला गेला आणि त्या केसमध्ये त्या कुटुंबियांना माघार घ्यायला लावलेली. तर शासन सध्या अलीकडे विशेषतः गेले चौदा आपण बघतो गेले दोन हजार चौदापासून हे इथलीच घटना नाही, तर भंडाऱ्यामध्ये आम्हाला माहिती आहे, भंडाऱ्यामध्ये असंच अत्याचार प्रकरण घडलं होतं, ज्या प्रकरणामध्ये खोब्रागडे नावाच्या कुटुंबियांना जाळलं, जिवंत जाळलं होतं आणि जाळणारे हे भाजपचेच लोक होते आणि ते त्याची बातम्या देखील पेपरला आल्या होत्या. नंतर त्यांच्यावर खोटा हे केला गेला की ज्याची म्हणजे ज्या जिचा नवरा गे मारला गेला, जाळला गेला, तिच्यावरच आरोप लावला की तिनेच त्याला जाळलं म्हणून. आणि नंतर त्या आणि त्या प्रकरणामध्ये त्या खोब्रागडे बाई बाईंना अटक केली गेली होती. नंतर मुलगा हायकोर्टमध्ये गेला आणि हायकोर्टमध्ये गेल्यानंतर हायकोर्टने त्यांना सांगितलं त्याची सुटका करायला सांगितलेली आहे. तर थोडक्यात शासन, भाजप शासन आल्यानंतर असं दिसतंय की प्रत्येक वेळेस जे जे लढाऊ लोक आहेत, जे या प्रकारचा पाठपुरावा करतात, त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न हा शासनाकडून होतोय. आणि आम्ही आता विरोध, आता ही सगळी जे लोक आहेत, हे आमच्या वेगवेगळ्या संघटनांचे लोक इथे आहेत, तर ते सगळे याला विरोध करणार आहेत आणि मराठवाड्यातल्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन याबद्दल पुढच्या जे काही आंदोलनाची दिशा असेल ती आम्ही लवकरच ठरवणार आहोत, असं मला या ठिकाणी निमित्तानं सांगायचं आहे.